एका गावात रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याच्या कुटुंबात पत्नी लक्ष्मी आणि दोन लहान मुलं होती. रामू प्रचंड मेहनती होता, पण त्याच्या नशिबात सतत अडचणी येत होत्या. पावसाळा नीट होत नसल्यामुळे त्याच्या शेतीत फळं-फुलं कमी येत. तरीसुद्धा तो त्याच्या कुटुंबासाठी संघर्ष करत राहिला. गावात एक मोठा सावकार होता, शंकरराव. शंकरराव रामूला नेहमी मदत करायचा, पण त्याच्या प्रत्येक मदतीचं मोठं व्याज असायचं. रामूला सावकाराचं कर्ज फेडणं कठीण जात होतं आणि ते दिवसेंदिवस वाढत होतं. एके दिवशी शंकररावाने रामूला शेवटचं अल्टिमेटम दिलं, "तू महिन्याभरात कर्ज फेड, नाहीतर मी तुझी शेती जप्त करेन." रामू आणि लक्ष्मी दोघेही खूप चिंतित होते. त्या रात्री लक्ष्मी म्हणाली, "आपल्याला देवावर विश्वास ठेवावा लागेल. आपण मेहनत करून काहीतरी मार्ग काढू." रामूने तिच्या म्हणण्याला मान दिला आणि दुसऱ्या दिवशी पासून त्याने शेतीत अजून जास्त मेहनत करायला सुरुवात केली. काही दिवसांनी गावात एक साधू आला. तो गावात फिरत असताना रामूच्या शेताजवळ आला आणि थांबला. साधूने रामूला विचारलं, "तू इतका चिंतेत का दिसतोयस?" रामूने सगळी हकीकत साधूला सांगितली. साधूने एक स्मित केलं आणि म्हणाला, "तू तुझ्या कर्मावर विश्वास ठेव. तू जे पेरशील तेच उगवेल." त्याने रामूला एक फळ दिलं आणि सांगितलं, "हे फळ आपल्या शेतात पेर. देव तुझ्यावर कृपा करेल." रामूने साधूच्या शब्दाचा मान ठेवून ते फळ आपल्या शेतात पेरलं. दिवस जात होते, पण त्याला काही विशेष दिसत नव्हतं. मात्र काही आठवड्यांनी त्याच्या शेतात एक चमत्कार घडला. त्या जागेवर एक मोठं झाड उगवलं, ज्यावर सोन्यासारखी तेजस्वी फळं लागली. रामूने जेव्हा त्या झाडावर सोन्यासारखी चमकणारी फळं पाहिली, तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटलं. त्याने एक फळ हातात घेतलं. ते फळ साधारण आकाराने सामान्य होतं, पण त्यावर सोन्याची चमक होती. रामूने फळ जवळून बघितलं आणि लक्षात आलं की ते खरंच सोन्याचं होतं. त्याचं हृदय आनंदाने भरून आलं. त्याने लक्ष्मीला हे दाखवलं आणि ती देखील स्तब्ध झाली. "आहे तर देवाची कृपा आहे," लक्ष्मी म्हणाली. "साधूने आपल्याला जे सांगितलं ते खरं ठरलं."
रामूने लगेचच सावकार शंकररावकडे जाण्याचं ठरवलं. त्याने एक फळ सावकाराला नेलं आणि त्याचं कर्ज फेडण्यास सांगितलं. शंकररावने ते सोन्याचं फळ पाहून आश्चर्य व्यक्त केलं आणि लगेच कर्ज माफ केलं. "रामू, हे तू कुठून मिळवलंस?" शंकररावने विचारलं. रामूने साधूची कथा सांगितली. शंकरराव मनात जळफळाट होता, कारण त्याला असं वाटत होतं की इतकं सोनं त्याच्या हातात आलं असतं तर तो खूप श्रीमंत झाला असता. त्याने रामूचं शेतजमीन विकत घेण्याची आणि त्याला चांगली किंमत देण्याची ऑफर दिली, पण रामूने नकार दिला. त्याला आपल्या कष्टाने मिळवलेलं फळ आणि जमिनीतूनच सुख लाभत होतं. रामूचं जीवन हळूहळू बदलायला लागलं. त्याच्या शेतात सोन्याची फळं लागून तो कर्जमुक्त झाला आणि त्याच्या कुटुंबाचं जीवन सुधारलं. मात्र त्याने कधीही आपलं शेत आणि मेहनत सोडली नाही. त्याने गावातील इतर गरीब शेतकऱ्यांनाही मदत करायला सुरुवात केली.
गावातील लोक त्याला आता आदराने पाहू लागले. दुसरीकडे शंकररावाच्या मनात प्रचंड ईर्ष्या आणि लालसा निर्माण झाली होती. त्याने ठरवलं की तो त्या साधूला शोधून काढणार आणि त्याच्याकडून ते रहस्य जाणून घेणार. एक दिवस शंकररावने साधूच्या शोधात निघण्याचा निर्णय घेतला. त्याने सर्वत्र शोध घेतला, पण साधू त्याला काही सापडेना नाही. शेवटी त्याला एक अनुभवी संत भेटला. शंकररावने त्याच्याकडे सगळं सांगितलं आणि साधूचं रहस्य विचारलं. तो संत हसला आणि म्हणाला, साधूने जे रामूला दिलं ते त्याच्या कर्माचं फळ होतं. तू फक्त धनाच्या लालसेत आहेस, पण तू कर्माच्या मार्गावर नाहीस. जेव्हा तू योग्य मार्गावर चालशील, तेव्हाच तुलाही तुझ्या कर्माचं खरं फळ मिळेल. शंकररावला आता आपली चूक समजली. त्याने रामूला जाऊन माफी मागितली आणि त्या दिवसापासून तोही कष्टाने आणि प्रामाणिकपणे जीवन जगायला लागला. मित्रांनो, ही कथा यशस्वी कर्माची शिकवण देते. ज्याप्रमाणे आपण कर्म करतो, तसंच फळ मिळतं. धन्यवाद.